चार बोटांमध्ये सोन्याच्या अंगठ्या आणि हातात पाचशेची नोट, सूचक वाक्य पूजा गायकवाडचं ते इन्स्टाग्राम रील व्हायरल. बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे वय वर्षे चौतीस यांच्या मृत्यू प्रकरणाने आता वेगळंच वळण घेतले. मंगळवारी बार्शी तालुक्यातील सासुरे गावात गोविंद बर्गे यांचा मृतदेह आढळून आला. सुरुवातीला त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र गोविंद बर्गे यांच्या नातेवाईकांनी या प्रकरणात घातपाताचा संशय व्यक्त केल्याने या प्रकरणाला वेगळं वळण लागलेलं आहे. गोविंद बर्गे यांचे पूजा गायकवाड या एकवीस वर्षांच्या नर्तकीशी प्रेमसंबंध होते. पोलिसांनी तिला अटक केली असून तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. पूजा गायकवाड ही इंस्टाग्रामवर बऱ्याचदा रील्स शेअर करत असते. गोविंद बर्गे यांच्या मृत्यूनंतर तिचे एक रील सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. पूजा गेल्या काही दिवसांपासून गोविंद बर्गे यांच्याशी बोलत नव्हती. तिने साधारण आठवडाभरापूर्वी हे इन्स्टा रील तयार केले. यामध्ये पूजा गायकवाड हिच्या हाताच्या चारही बोटांमध्ये सोन्याच्या अंगठ्या दिसत आहेत. तिच्या हातात पाचशेची एक कोरी करकरीत नोट आहे. या व्हिडिओत एक ऑडिओ असून पूजा गायकवाड त्यावर लिपसिंग करताना दिसत आहे. मला या माणसाची विचित्र सवय लागली आहे, हा माझ्या आयुष्यातून गेला तर माझं फार अवघड होईल अशा आशयाचा हा ऑडिओ आहे. आणि या इंस्टाग्राम रीलचा आणि गोविंद बर्गे यांच्या मृत्यूचा काही संबंध आहे का याची चर्चा आता रंगलेली आहे. पूजा गायकवाड ही आता तीन दिवस पोलीस कोठडीत असल्याने तिच्या चौकशीतून काय समोर येणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. याशिवाय गोविंद बर्गे यांच्या पोस्टमार्टम अहवालाची पोलिसांना प्रतीक्षा आहे. गोविंद बर्गे हे त्यांच्या गाडीत ड्रायव्हिंग सीटवर मृतावस्थेत आढळून आले होते आणि त्यांच्या डोक्याच्या उजव्या भागातून गोळी आरपार जाऊन डाव्या भागातून बाहेर निघाली होती. Bureau report, S B N Marathi, Beed.